गोंडगाव येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. गोंडगाव जिल्हा परिषद शाळेत व ग्रामपंचायत येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. येथील केंद्रीय शाळेत ध्वजारोहण कार्यक्रम प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राहुल सोनार, उपाध्यक्ष राहुल पाटील, सदस्य मच्छिंद्र शार्दूल शंकर मोरे, दीपक फुलपगारे, सरपंच राहुल पाटील, उपसरपंच किरण पाटील, सदस्य किशोर पाटील, नामदेव पाटील, बंडू निकम, मनोज पाटील, ग्रामसेवक चंद्रकांत सोमवंशी, संगणक परिचालक स्वप्नील सोनवणे, शाळा मुख्याध्यापक बोरसे व सर्व शिक्षक बंधू व भगिनी, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक शालिकनानांसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायततर्फे झालेल्या कार्यक्रमात ध्वजारोहण ग्राम विस्तार अधिकारी चंद्रकांत अशोक सोमवंशी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विविध स्पर्धा परीक्षेत सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल गोंडगाव येथील मूळचे रहिवासी डॉक्टर सुनील त्र्यंबक भांडारकर यांच्या वतीने त्यांचे बंधू खंडू टेलर भंडारकर व त्यांच्या पत्नी अंगणवाडी सेविका सुलोचना भांडारकर यांच्या हस्ते रोख रक्कम, बक्षीस व ट्रॉफी प्रदान आली. यावेळी जिल्हा परिषद शाळा गोंडगाव येथील विद्यार्थ्यांनी लेझिम देशभक्तीवरील गाण्यावर नृत्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ललित मांडोळे यांनी केले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.